दोन हजार चार नंतरच पुढे सांगा ना राजकीय प्रवास. दोन एक मिनिट, एक मिनिट.
हा, दोन हजार
चार नंतरचा जो राजकीय स्थित्यंतर झाली होती त्याच्याबद्दल जरा सांगा.
आता त्याला इंटरेस्ट आहे की राजकीय स्थित्यंतर. बघा, शेतकरी कामगार पक्ष, माझे वडील शेतकरी कामगार पक्षाचे होते आणि म्हणून सुरुवातीपासून शेतकरी कामगार पक्षाचं मी सुद्धा समजायला लागलो, तेव्हा काम करायला लागलो. पण अठ्ठ्याण्णवला खासदार झालो, नव्याण्णवला खासदार झालो आणि ही टर्म संपता संपताच दोन हजार नव्याण्णव ते दोन हजार चार संपता संपताच सहा महिने अगोदर निवडणूक लागली. आणि शरद पवार साहेब वगैरे आमचे महाराष्ट्र सदन जे दिल्लीला आहे ते भूमिपूजनाकरता आले होते आणि त्याच्यानंतर ही निवडणुकीच्या दृष्टीने उमेदवार निवडीची प्रक्रिया चालू होती. त्यांना समजलं की रामशेठ काही निवडणुकीला उभे राहत नाहीत. मला त्यांनी विचारलं, रामशेठ का का उभे राहत नाही तुम्ही? तर नाही, आता बस झालं मला. मग त्या ह्या वेळेला दोन हजार मी निवृत्ती घेतली. त्याच्यानंतर मी सक्रिय असे निवडणुकीची राजकारणात उतरलोच नाही. पण त्यावेळेला घेतल्यावर सुद्धा समोर कधी असतं असं की आपल्यातून माणूस निवृत्त झाला आहे तर त्याला आपलं कसेही जरा डिवचायचं वगैरे. आणि त्याच्यानंतर मला वाटत होतं त्याप्रमाणे आता वादळवाचे यांनी सांगितलं नव्हता का त्याच्यानं सांगा. एक गोष्ट होती की मी शेका पक्षाला त्या नेत्यांना सांगत होतो की बघा, आता आपण एकच एक पक्षाचं आपल्याला नुसतं असं राजकारणात भविष्य नाही. जी काही कामं मंजूर करून घ्यायची असतील केंद्र सरकारकडनं, राज्य सरकारकडनं, तर आपण सत्ताधारी पक्षाकडं जायला पाहिजे. अनेकांनी ही मतं व्यक्त केलीत. बघा, जे जे सत्ताधारी पक्षात गेले ते काय सांगत असतात, आजही जरी उलटापालटी होतात तर त्यांचा एक उद्देश काय स्वतः करताच जातात अशातला भाग नाही. तर आपल्या मतदारसंघाचं आपल्या भागामध्ये फंड्स यावा केंद्राचा, राज्याचा, तर आपण त्या पक्षात जायला पाहिजे. आणि तशा पद्धतीचं हे झाल्यानंतर मी त्यावेळेस डिक्लेअर केलं की आपण काँग्रेस किंवा राष्ट्रवादी पक्षात जावं असं शहाण्णव साली मी त्यावेळेला अठ्ठ्याण्णव साली दोन हजार चार त्याला सांगायला लागलो. पण कुणी ऐकत नव्हते का हे नाही ते नाही असं. मग मी आपलं एका दिवशी विजय कडूला वादळवाऱ्याला बोलवलं आणि मी तसं सांगितलं, विजय ली, मी सांगतो तू लेख लिही का शेका पक्ष आता काँग्रेस किंवा राष्ट्रवादीत विलीन करावं. दुसऱ्या वर्षी यांनी बातमी छापली, ती आली आणि हाहाकार झाला. प्रत्येकजण भांडत आले. याला बोलवलं वाटतं मला, विजय विजयला बोलवलं, विजय तू आता शेठचं मार खाणार, म्हणजे मी पक्ष सोडणार काय बोललो तो तू आता शेठचं मार खाणार, बघ तू काय लिहिलंस काय झालंय. नाही म्हणे शेठनंच बोलून मला सांगितलंय. म्हणजे आणि मी मी सांगितलं तर मी नाही कशाला म्हणू. मी म्हटलं मग माझ्याकडे आले सगळे. जे एम म्हात्रे स्वतः सत्तावीस नगरसेवक घेऊन आला. शेका पक्षाचे आमचे सत्तावीस नगरसेवक होते. जे एम म्हात्रे नगराध्यक्ष होते, त्याच्यामुळं ते सगळे नगरसेवक घेऊन आला.
विवेक पाटील, दत्तू शेठ तेही आले, त्यांनीही सांगितलं. म्हटलं नाही, आता मला एक गोष्ट अशी आहे की आपल्याला काय वाटत नाही की शेकापक्षात पुढे राजकारण चालू ठेवा म्हणून, तर मी गप्प बसतो. पण गप्प बसायच्या ऐवजी थोडं आमची चर्चा झाली, मार्केटला दोन तीन मिटिंग झाल्या, माझ्या घरी झाल्या आणि मग शेवटी एक मिटिंग घेतली मार्केटला, दत्तू शेठ, विवेक पाटील सगळेच होते. आणि तिथं मग मी म्हटलं नाही, आता मला नाही बा शेका पक्षात राजकारण करावं असं वाटत नाही आहे, तर माझा मी विचार करेन. माझा विचार झाल्यानंतर मी विवेक पाटील म्हणाले की त्यांचं मत असं दोन तीन वर्ष ते असं दाखवत आहेत की आता शेका पक्ष बस झालं, शेका पक्ष बस झालं, त्यामुळे ते काय राहणार नाही. सगळ्यांची विनंती करून झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की रामशेठ आता शेका पक्षात राहणार नाहीत आणि त्याच्यामुळं मार्केट रूममधून बाहेर पडलो आणि विवेक पाटील माझ्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणले, रामशेठ आपण भेटत जाऊ, बोलत जाऊ, म्हणजे याच्यातून काय नाही झालं ते याच्यातून म्हणजे भावनिक आपण ज्याला म्हणतो ना, दोस्तीमधली भावना. त्यावेळेला मी, विवेक पाटील, जयंत म्हात्रे आणि चंद्रशेठ असे चार खास जीवाभावाचे मित्र होतो. म्हणजे कुठेही साधारणतः प्रत्येक गोष्टीमध्ये चार लोक होतो. तर मी आपला तिथून बाहेर पडलो आणि त्यावेळेला तिथून बाहेर आलो. पण दुसऱ्या दिवशी ताबडतोब चर्चा सुरू झाली माझ्या विरुद्ध. म्हटलं दोन दिवस तीन दिवस गेल्यानंतर आणखीन जास्त रंगायला लागली चर्चा. पण मी त्यावेळेला त्यांना सांगितलं पक्षाचं काय, आपल्या ऑफिसचं काय करायचं, तर ऑफिस मी घेतलेलं आहे, माझं ऑफिस आहे, पण शेका पक्षाचं ऑफिस आहे त्यात मी सोडून दिलं, हे तुम्हाला देऊन टाकलं. त्यावेळेला असं नाही काय केलं याच्यातून. त्यांनी विचारलं, आता तुम्ही कर्नाला बँक आहे, आणखीन कर्नाला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, मग त्याचं आता Karnala bank, Karnala sports complex त्याचं काय, तर म्हणले ते तुम्ही बघताय, तुम्ही बघा. म्हणजे त्याचा ते बघत होते. जे बी सी संस्था, जनार्दन संस्था ती स्थापन केली आणि ते तुम्ही बघताय, तुम्ही बघा. ज्या पद्धतीने आमची वाटणी अगदी घरगुती, म्हणजे वाटणी असते ना आपल्या वडील प्रॉपर्टीची, ती प्रॉपर्टीची वाटणी केल्यासारखं झालं. म्हणजे तुम्ही निर्णय घेता किंवा काय शिवी न करताना मग कर्नाला स्पोर्ट्स त्यांनी बघावं, कर्नाला बँक त्यांनी बघावं आणि जनार्दन शिक्षण संस्था ती मी पाहावं, अशा प्रकारचं ठरवून अगदी वाटणी करून <laughs> बाहेर पडलो. आल्यानंतर मी थांबलो, पण बाकीचे लोक कुठे झोपतायत. मी ज्यावेळेला सांगितलं की तुमचं काँग्रेस पक्ष राष्ट्रात जावं, काँग्रेसची नेतेमंडळी सुरू झाली, रामशेठ कुठं राष्ट्रात जाते, आमच्या काँग्रेसकडे या. राष्ट्रवादी म्हणाले कुठं काँग्रेसमध्ये जाता, आमच्याकडे या. आता शरद पवार सारखे आमचे त्यांचे सगळे नेते मंडळी होती राष्ट्रवादीचे, दिल्लीमध्ये माझी जर त्यांची जास्त चांगली चालत होती, पण इकडे पतंगराव कदम साहेब, विलासराव देशमुख साहेब वगैरे सर्वांचे चांगलंच होतं माझं. विलासरावांचा माणूस आला, नंतर कपिल पाटील आमदार आता आहेत ना ते शिक्षक शिक्षक आमदार, आणि त्याच्यानंतर दुसरे हे दशरथ पाटील आता जे आले म्हणजे आहेत ना ते आले घरी.
शिक्षक आमदार.
रामशेठ आता सरळ या ना, राष्ट्रवादी यायचं म्हणजे उलटं खायचं म्हणतात ते, कारण राष्ट्रवादी म्हणजे पुन्हा शेवटी काँग्रेसचाच भाग ना साधारणतः. सरळच या पतंगरावांचा फोन आला, सगळ्यांचे झाले, तटकऱ्यांचं आलं, रवी पाटलांचं आलं, अंतुले ते त्याचं रवी पाटलांच्या थ्रू आलं. आणि मग आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला. विलासराव आले, प्रभाताई आले, मला मान सन्मान काँग्रेसमध्ये पण भरपूर दिला. आणि ओबीसी महाराष्ट्राचा ओबीसीचा चेअरमन मला त्यांनी बनवलं. महाराष्ट्राचा म्हणजे ओबीसी समाज हा आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा समाज आहे आणि त्याच्यातून त्यांचा पक्ष मला समाज बनलं. काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी सहखजिनदार, पतंगराव कदम हे खजिनदार आणि मला सहखजिनदार तिथे बनवलं. पक्षाच्या सगळ्या लोकांचं आपल्याला मान सन्मान मिळाला. पण शेवटचं काय झालं आम्हाला आता दोन हजार चारचं सांगितलं ना, तर आता पुढे पण आम्हाला सांगावं लागेल. काँग्रेस चौदाला दहा वर्ष मी काँग्रेसमध्ये राहिलो, चांगलं मान दिलं, सन्मान दिलं. नगराध्यक्ष परेश प्रशांत झाला दोन हजार सहाला, चारला आम्ही हे केल्यानंतर मग निवड निवडणूक लागली. आता काँग्रेस राष्ट्रवादी युती झाली, कुणाला उभं करायचं नगराध्यक्षाला? कुणी म्हणजे हेच नाही, म्हणजे रामशेठ तुम्हालाच तरी करावं लागेल उमेदवारी काहीतरी. मग प्रशांतला, प्रशांत तयार नव्हता, नको मला राजकारण असं वगैरे धंदाच मी बघतो. पण म्हणलं नाही, आता तू नाही राहिला तर लोक म्हणतील की यांनी काहीतरी जाणीवपूर्वक काहीतरी केलं असेल त्या प्रकारचं. आणि मग त्याला दोन हजार साला उभा केला, तो निवडून आला, जास्त नगरसेवक निवडून आले. सुरुवातीला जय म्हात्रे हे ऑल ओव्हर पूर्ण शहरातून झालेल्या मतदान निवडून आलेलं होतं. नंतर ज्या वेळेला निवडणूक झाली दोन हजार सातची नगरपालिकेची, ती नगरसेवक वाईज झाली. नगराध्यक्ष त्यावेळेला सर्वातून करता निगेटिव्ह होतं होतं आणि तेहतीस नंबर वार्डात जय म्हात्रे पण राहतो आणि मी पण राहतो. मग जय म्हात्रे विरुद्ध प्रशांत ठाकूर अशी लढाई झाली आणि प्रशांत ठाकूर पण चांगल्या मताने निवडून आले. प्रशांत निवडून आल्यानंतर ताबडतोब त्याला नगराध्यक्ष बनवून आलं. जे काँग्रेसने त्याने चांगली साथ दिली आणि विलासरावांचं माझं एकदम चांगलंच होतं. आणि विलासरावांनी मग ज्यावेळी मी सांगितलं टोल नाक्याच्या वेळेला, ज्या वेळेला
नाही, टोल नाका पुलाचा
कुठला नाही ब्रिजचा काय ब्रिजचा विषय तापला नव्हता, ब्रिजच्या नंतर झाला. ज्या वेळेला टोल नाका जो खारघरचा टोल नाका जो आहे त्या त्या टोल नाक्यावर टोल लागत होतं. आपण एक हे सुरू केलं की आम्हाला काँग्रेसमध्ये मी आहे, सर्व काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं पृथ्वीराज चव्हाणांना की जरा रामशेठ म्हणतात ते करा.
पुलाचा.
जर निवडणुकीचं वारं ला वाजत होतं आणि त्या वाऱ्यामध्ये सर्वांचं म्हणणं होतं की काँग्रेस सत्तेवर आता येईल नाही येईल, पण त्या दृष्टीनं पनवेलची सीट ही रामशेठ प्रशांत ठाकूर जर असतील तर शंभर टक्के येईल. आणि मी त्यावेळी जाहीर केलं की जर एक महिन्यात हा प्रश्न सुटला नाही तर मला पक्ष सोडावा लागेल. त्यासाठी टोल नाक्यावर एक आंदोलन केलं. टोल नाक्यावर तिथं आम्ही आंदोलन सुरू केलं. डी सी पी आले, पोलीस आले. मला त्यांनी साहेब चला ना, आता आता भरपूर झालं, ते आता तुम्हाला लाईन, गाड्यांची लाईन ही फुलापर्यंत गेली. म्हटलं फुलांपर्यंत नाही, ही लाईन जी आहे ना ही वर्षापर्यंत जायला पाहिजे आहे, तरी मला काय हरकत नाही, पण आम्ही इथून आता आम्हाला टोल माफ जाणार नाही. मग आपल्या पृथ्वीराज चव्हाणच्याकडनं फोन आला, त्यांनी इथून फोन केला की उद्या सकाळी वर्ष आपल्या सह्याद्रीवरती या बोलणी करायला. आणि मग आम्ही त्यावेळेस स्थगित केले, त्यातून इकडं आलो. एक महिन्याची मुदत दिली होती. एक महिन्यात होतंय नव्हतंय, आपले बाळासाहेब थोरात पनवेल आले होते, भूमिपूजन होतं, ते तहसीलदार ऑफिस वगैरे आहे ना ते आपल्या पोलीस स्टेशनच्या जवळची बिल्डिंग आहे तिथं, तर त्यावेळेस आले होते. त्यांनी मीटिंग घेतली, सांगितलं रामशेठ तुम्हाला काँग्रेस सोडायची पाळी आम्ही तुमच्यावर येऊन देणार नाही. म्हटलं ठीक आहे, माझे काही तसं काही याच्यातून नाही, पण शेवटी ते काही झालं नाही, आचारसंहिता लागली. मग आम्ही जाऊन सभापतींकडे डायरेक्ट राजीनामा दिला प्रशांत ठाकूरांचा, आणि दोन हजार नऊला काँग्रेसमधून प्रशांत आमदार झाला, तर ते तोही प्रश्न मिटला. दोन हजार चौदाला त्याबद्दल फडणवीस साहेबांकडे गेलो, विनोद तावडे होते आणि मुनगंटीवार होते, त्यांनी ह्याच्यात होते कुठं आपल्या रंगशारदामध्ये, आम्ही भेटायला तिथे गेलो बांद्र्याच्या रंगशारदाला, आणि फडणवीस साहेबांनी त्यांना जवळ घेतलं, प्रशांत तुझी जागा इथं आहे, तू तिकडं कुठं होतास, आणि त्यांनी घेतलं. प्रशांतला भाजपमधून तिकीट दिलं. प्रशांत दोन हजार तेराला भाजपचा आमदार झाला, नऊला काँग्रेसचा, तेरा चौदाला भाजपचा, एकोणीसला भाजपचा, आणि आता तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं पुन्हा आणखीन दोन हजार चोवीसला भाजपचा आमदार झाला. म्हणजे अशा रीतीनं चौथ्यांदा झाला. आता पाचव्यांदा करावं लागेल तुम्हाला एकदा मला आमदार पुढची पाळी येईल त्यावेळेला. तर अशा पद्धतीने आपल्याला राजकीय प्रवासामध्ये मला बऱ्याचशा गोष्टी बोलता येतील, बरंचसं मोठं पुस्तक होईल. तर आता कुठं कट करायचं, कसं कमी करत जायचं हा प्रश्न आहे. पण हे झालं प्रत्येक अँगल आहे. समाजसेवा हा माझा एक भाग आहे, शाळा कॉलेज वेगळं आहे. एक मनाला समाधान आहे की मी हे काम करत असताना समाजकारणात खेळाच्या करता, तरुणांच्या करता काय असेल ते खेळ असतील, ज्येष्ठांकरता देऊळ वगैरे असतील, काय समारंभ असतील ते करता येतो, संस्थेत रयत करता काय काम करता आलं, जिथे शिकलो तिथं ते करता आलं. तर त्याच्यामध्ये काय केलं तर वडिलांच्या नावानं कुठं तुमचं नवीन पुण्याला पहिल्यांदा हायस्कूल काढलं, मराठी माध्यम इंग्लिश माध्यम कंपोजिट स्कूल. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा परत आम्ही वडिलांच्या नावानं खांदा कॉलनीत सिक्युरिटी कॉलेज काढलं. आज ते कॉलेजसुद्धा ए डबल प्लस आहे.
महाराष्ट्रातील नामवंत आहे ऑटोमॅटिक कॉलेज असून बेस्ट कॉलेज अवॉर्ड आहे, सगळं काय झालेलं त्यांना तेच झालेलं आहे. त्याच्यानंतर खांदा कॉलेजमध्ये आईच्या नावानं लॉ कॉलेज काढलं आणि त्यावेळेला एक करामत केली की ज्यांची एकत्र बसत नव्हते अशी काही मंडळी जे लॉ कॉलेजच्या उद्घाटनाकरता दत्ता पाटील, दिबा पाटील आणि अंतुले हे तीन नेते जे आहेत हे तिघांना एकत्र आणलं. नंतर काँग्रेसमध्ये आम्ही असताना असंच झालं, तर राणे साहेबांचं आणि विलासरावांचं पटत नव्हतं. विलासरावांनी मला काँग्रेसमध्ये घेतलं, राणे साहेब नंतर पक्षात आले होते पण एकत्र येत नव्हते. पण ज्यावेळी प्रशांतची मिटिंग ठेवली तर त्या प्रशांतच्या मिटिंगनिमित्त दोघेही पहिल्यांदा एकत्र आले, म्हणजे विलासराव आणि नारायणराव. म्हणजे अशा प्रकारे जर रामशेठ ठाकूर असला की दुवा होता, म्हणजे ग्रुप जर वगैरे असतील तर त्याच्यामधला सुद्धा दिवा होता.